नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी मस्त असा मटण वड्याचा बेत करणार आहे दुपारच्या जेवणासाठी, कारण का आता गटारी अमावस्या येत आहे, तर अमावस्येला बऱ्याच जणांकडे नॉनव्हेज बनवलं जातं. आमच्याकडे मटण वडे बनवले जातात, पण हे मटण वडे अमावस्येच्या आदल्या दिवशी बनवले जातात, कारण का अमावस्येला दीप अमावस्या असते, त्या दिवशी नॉनव्हेज केलं जात नाही, तर आदल्या दिवशी हे मटण वडे केले जातात. तर मी आज हे मटण वडे बनवणार आहे. चला आता बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे मटण मॅरिनेट करून घ्या. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतलं आहे. तर त्याला थोडीशी हळद आणि मीठ लावायचं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट इथे मी 1 छोटा चमचा टाकते आहे. मिक्स करायचे. त्यानंतर इथे 1 चमचा छोटा मी इथे मालवणी मसाला घेतला आहे, तो लावते. मी एकच छोटा चमचा घेतला आहे, कारण का आपण वाफवताना किंवा कांदा आपण कोंबवताना याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत जास्तीचा. तर मी इथे फक्त आता 1 छोटा चमचा मालवणी मसाला घेतला आहे मॅरिनेट करण्यासाठी. आता हे अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्या. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 1 तास मॅरिनेट केलं तरीही चालेल. मटण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण वड्याचं पीठ मळून घेऊया. तर मी इथे 3 वाट्या वड्यांचं पीठ घेतलं आहे. या वड्याच्या भाजण्याची रेसिपी मी मागच्या वर्षी टाकली होती, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. पाहिजे तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवीन. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, जास्त नाही, थोडीशीच. त्यानंतर चवीपुरतं मीठ मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ मिक्स करून घेतले. आता हे आपण कोमट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास हळद आणखीन टाकली तरी चालेल, मला थोडीशी हळद कमी वाटते म्हणून मी थोडीशी हळद आणखीन टाकते. मिक्स करायचे आणि छान गोळा मळून घ्यायचे. अगदी पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे पीठ. हे पीठ छान मळून घेतलंय, अगदी घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आपण भाकरीला जसं मळतो त्या पद्धतीने हे मळून घेतलं आहे. पीठ मळून घेतलंय. माझी आई काय करायची, वड्याचं पीठ मळल्यानंतर पीठ फुगण्यासाठी दिवा करायची असा कापसाचा आणि त्याच्यामध्ये ठेवायची. तुम्ही कोळसा वापरला तरी चालेल, पण सगळ्यांकडेच कोळसा नसतो, त्यामुळे असा दिवा केला. मी त्याला थोडंसं तूप लावले. आता आपण हा पेटवायचा आहे.
ह्यानी काय होईल, पीठ आपलं छान फुलून येईल. आता हा दिवा पेटवला, आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दिवा आपण विझून द्यायचा आहे, आतमध्ये विझून जाईल आणि पीठ आपलं छान फुलून येईल. आता मटण बनवायला घेऊया. मी कुकरमध्ये हे मटण बनवणार आहे, त्यासाठी मी 2 चमचे तेल कुकरमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घ्या, फार काही खडे मसाले टाकायचे नाहीत. एक तमालपत्र असं तोडून टाकायचं आहे, त्यानंतर 4 लवंगा, 5-6 काळी मिरी, त्यानंतर 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट, हे छान परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट एखाद मिनिटभर छान परतून घेतली म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. मी हा मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकून घेऊया. कांदा छान मऊ करून घ्यायचा आपल्याला. कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण इथे वाटण करून घ्या. मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर अर्धा कप सुक्या नारळाचा किस घेतलाय, तोही मी छान भाजून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर इथे 5 ते 6 मी लाल मिरच्या, या बेडगी मिरची आहे त्या घेतल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा धणं आणि 1 चमचा मी खसखस पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये अर्धा तास आधी भिजत टाकून ठेवली होती. आता हे आपल्याला सगळं एकत्र बारीक वाटून घ्यायचे. कांदा छान मऊ झालाय, वाटण पण तयार आहे. आता आपण यातलं वाटण टाकून घेऊया. मिक्स करायचे. वाटण टाकून छान मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घ्या, कारण का कांदा खोबरं भाजलेलंच होतं त्यामुळे जास्त परतायची काही गरज नाही. इथे मी 2 चमचे मालवणी मसाला टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद. आता मिक्स करायचे. आणि मिक्सरच्याच भांड्यात पाणी होतं, वाटण होतं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकले आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे मसाले आणि कांदा खोबरं याचं वाटण हे जळणार नाही. आता मिक्स करायचे आणि तेल सुटेपर्यंत हे छान परतून परतून घ्यायचे. कांदा खोबऱ्याला छान तेल सुटलं, त्यानंतर मी मटण टाकून घेतलं. तो भाग शूट झाला नाही कारण का माझ्या मोबाईलमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. तर मी मटण टाकून एक 5 मिनटं झाकण ठेवून छान वाफवून घेतलं. मटणाला छान पाणी सुटले. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. मी 1 ग्लास गरम पाणी टाकते, पण त्याआधी मी याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं होतं, तोही भाग शूट झाला नाही. माझ्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही, थोडा थोडा मध्ये बंद होऊन जातो.
आता याच्यामध्ये मी 1 ग्लास गरम पाणी टाकते आहे. मिक्स करायचं आहे. मी फारच तेलकट करणार नाही आहे, कारण का माझ्या मिस्टरांना मटणाच्या वरती तर्री आलेली अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी जास्त परतून घेतलं नाही आहे. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकले 1 ग्लास. मिक्स करायचं आहे. ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्या आहेत त्या अंदाजाने तुम्ही काढून घ्या. मटणाला छान उकळी आली. आता तळापासून छान ढवळून घ्यायचं आहे आणि मोठ्या फ्लेमवर 1 शिट्टी आणि बाकीच्या आपण बारीक याच्यावरती आपण शिट्टी काढून घ्यायचे. कुकर होते तोपर्यंत आपण इथे वडे करून घेऊया. मी इथे जो दिवा लावला होता तो काढून टाकलाय. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. मी तेल ऑलरेडी बारीक गॅसवरती तापत ठेवले वड्यांसाठी. आता हे छान मळून घ्यायचे. मळून घेतल्यानंतर लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि याचा आपण वडा थापून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी आधी गोळे करून घेते, म्हणजे थापायला पटकन बरं पडेल. कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण इथे वडे बनवून घ्या. तर त्यासाठी मी इथे गोळा छान मळून घेतलाय. तेल ऑलरेडी तापत ठेवले. मी असं प्लास्टिकच्या पिशवीवरती थापून घेणार आहे. याला थोडंसं तेल लावले आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे चारी बाजूने. आता हे तळून घेऊया छान सोनेरी रंगावरती. एक बाजू छान तळून घ्यायची आहे. असं थोडं थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे छान फुगले जातात वडे. दुसरी बाजू पण छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायची. माझ्या माहेरी ना ह्या वड्याला होल पाडायचे मधोमध, त्याला भोकाचे वडे म्हणतात. पण माझ्या सासरी हे असे वडे केले जातात. प्रत्येकाची वडे करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. काढून घ्या आणि अशाच पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्या आणि आपलं मटण छान तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा सुरेख आला आहे आणि खूप छान पद्धतीने हे शिजलं गेलं आहे. वडेसुद्धा छान झाले आहेत, मस्त असे टंब फुगले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मटण वडे आणि मटण बनवून तयार आहे, अप्रतिम झालं आहे. तुम्ही या गटारी अमावस्येला नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.